मी मूळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचं क्लिअर कट कन्सेप्ट आहे, पहिले देश, नंतर पक्ष आणि नंतर मी. आणि मग युवकांनी संघर्ष नाही करायचा तर कोणी करायचं? की दादा हो, आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही. इथं जागा कोणी देत नाही, ती आपल्याला घ्यावीच लागते.
पूर्वीचे निवडून गेले जे नगरसेवक आहेत ते म्हणजे एकंदरीत अपयशी ठरलेत का? काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
100% अपयशी ठरले. आपण निवडणूक लढवतोय याचा अर्थ ते अपयशी ठरले म्हणून आम्ही निवडणूक लढवतोय. आमच्याकडे अशी परिस्थिती होती, नगरसेवक तोंडाला रुमाल बांधून गाडी पळवायची, अशी परिस्थिती होती. आमचा राजकारण धंदा नाही, राजकारण धंदा नाही, सत्तेतील धंदा नाही. ती लोक अपयशी पडली, त्याच्यामुळं आपण आपल्या प्रभागातल्या लोकांना एक बेटर ऑप्शन द्यावं.